Bhankheda मार्गावरील मातोश्री वृद्धाश्रम येथे वनबंधू परिषद, मधुसूदन ट्रस्ट व धन्वंतरी सहकारी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने दोन जूनला सकाळी आरोग्य तपासणी व औषध वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रकल्पाच्या प्रकल्प प्रमुख डॉक्टर साक्षी जितुरकर, वनबंधू परिषद अमरावतीचे आरोग्य समन्वयक राजन आडतिया यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर मनीषा लव्हाळे, नाक कान घसा, डॉक्टर ऐश्वर्या पाचगडे, दाततज्ज्ञ, डॉक्टर मंजुषा देशमुख, त्वचातज्ज्ञ, doctor Gaurav Jagtap, general physician, doctor Yash Pathak, नेत्रतज्ज्ञ आणि सिस्टर अनिता यांचे विशेष सहकार्य लाभलेत. मातोश्री वृद्धाश्रमात राहणाऱ्या वीस महिला व अठ्ठावीस पुरुषांसह अठ्ठेचाळ वृद्धांची आरोग्य तपासणी करण्यात आली. वनबंधू परिषदेचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, संस्कार शिक्षा प्रमुख सीमा गुडदे, माधुरी कालसर्प, सचिव सुमित कलंत्री यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सविता राजेश राऊत, सरोज विजय राऊत तर वनबंधू परिषदेचे सचिव सुमित कलंत्री उपस्थित होते. सर्वांच्या औषधांच्या खर्चाची संपूर्ण जबाबदारी समाजसेवक जाजोदिया यांनी घेतली. एकूण सात रुग्णांच्या डोळ्यात मोतीबिंदूच्या ऑपरेशनाची व्यवस्था करण्याचे आश्वासनही दिले आहे. मातोश्री वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापका शोभा उगले यांच्या विशेष सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला.